गुजरातचा एस टी बसमध्ये 4 लाखांची विमल गुटखावर पोलिसांची कारवाई. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विमल गुटखा गुजरात राज्याची गोध्रा शिर्डी एसटी बसमध्ये 4,41,000 रुपयांची विमल गुटखा अवैधरित्या घेऊन जाताना एकाला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. सदर मुद्देमालासह आरोपी रज्जाक लखाणी यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक कामे आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महेंद्र नगराळे, जितेंद्र तोरवणे, जितेंद्र तांबोळे यांनी केली आहे. हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.